तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध, युगपुरुष बाबासाहेब आंबेडकर व तमाम महापुरुषांना मी प्रथमतः वंदन करतो. आज ज्यांची जयंती आपण उत्साहाने इथे साजरी करणार आहोत असे महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त आपणास सदिच्छा देतो व जयंतीनिमित्त त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. 15 ऑगस्ट 1922 रोजी नाशिक जवळील देशवंडी या छोट्याशा गावामध्ये जन्मास आलेले वामनदादा एक महाकवी बनतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. आता आपण यांना महाकवी का म्हणत असू, तर जवळपास 15,000 गीते वामनदादांनी रचलेली आहेत आणि ही 15,000 गीते संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण जगामध्ये एक प्रेरणा देण्याचं काम करत आलेली आहे. गावागावामध्ये, वस्त्या वस्त्यावर, तांड्या तांड्यावर जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे विचार जर पोहोचण्याचं जर काम केलं असेल, जे दूत असतील तर ते दूत होते वामनदादा. वामनदादाचं नाव माहिती नाही असं एकही गाव या महाराष्ट्रामध्ये नसेल किंवा एकही व्यक्ती वामनदादाचं गीत आजपर्यंत ऐकलेलं नसेल असा एकही व्यक्ती नसेल, एवढी वामनदादाची थोरवी आहे. आपण अनेक चित्रपट गीते ऐकलेली आहेत, त्यांचे गीतकार ऐकलेले आहेत. मोठ्या थाटामाटात आयटीत फिरणारे हे जे गीतकार आहेत, पण त्या गीतकारांपेक्षा वामनदादा हे महाकवी म्हणून ओळखले जातात. आपल्या समाजाचं दुर्दैव आहे की आपण आपल्यामध्ये एवढे महाकवी असून सुद्धा त्यांना म्हणावं तसं आपल्याला मोठं करता आलं नाही. वामनदादा आयुष्यभर एक साधं व्यक्तिमत्व, कोणत्याही मोठ्या गाडीमधून कोणत्याही भरजाव असा त्यांचा पोशाख नव्हता किंवा त्यांचा असा त्यांच्यासोबत असा ताफा नव्हता. आज जर बघितले आपण दुसरे गायक तर त्यांच्या आजूबाजूला त्यांची री ओढणारे आजूबाजूला अनेक जण दिसतात, पण वामनदादा हे सामान्य माणसाचे कवी होते, गीतकार होते आणि त्यांनी म्हणूनच माणसाबद्दल फार त्यांची जाणीव तीव्र होती. माणसाबद्दल त्यांनी काही गीत लिहिलेली आहेत. माणसाला सन्मान मिळायला पाहिजे, कारण यापूर्वी या देशामध्ये जर मोठं कोण असेल तर माणूस मोठा नव्हता. माणसाला इथे तुच्छ लेखलं जायचं आणि दगडाला इथे खूप महान, शेंदूर भासला म्हणजे त्याला महान समजलं जायचं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हा इथला मानव, त्याला एक ओळख मिळाली, आयडेंटिटी मिळाली आणि वामनदादांनी या माणसालाच मोठं करण्याचं काम आपल्या आयुष्यभर आपल्या गीतातून केलेलं आहे. तर असे वामनदादा, ज्यांना आपण युगकवी असंही म्हणतो, त्यांना भीमगीताचा बादशाह असं सुद्धा म्हणतो, कारण भीमगीते ही सर्वात जर जास्त कोणी गायलेली असतील, रचलेली असतील तर ती वामनदादांनी. वामनदादांना आपण शाहीर वामनदादा असंही म्हणतो. त्यांची थोरवी ही त्यांच्या भीमनिष्ठेतून लक्षामधून येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती जर सर्वात मोठी जर निष्ठा जर कुणी दाखवलेली असेल आयुष्यभर, अनेक जणांनी दाखवली असं मी नाही दाखवली असं म्हणणार नाही, परंतु पूर्ण आयुष्य बाबासाहेबांच्या विचारांना वाहून घेणारे वामनदादा हे खरंच भीमनिष्ठावान असे व्यक्ती होते. खरं तर आपल्याकडे शब्दही नाही त्यांची, आपण कोणत्या भाषेमध्ये आपण त्यांची तुलना कुणाबरोबर करावी, इतके मोठे वामनदादा होते, शब्दच आज आपल्याला सुचत नाहीत किंवा वामनदादाचं एवढं श्रेष्ठत्व आपल्याला त्यांच्या कार्यामधून लक्षामध्ये येतं. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत बाबासाहेब त्यांच्या ओठावर होता, जिभेवर होता, त्यांच्या लेखणीमध्ये होता. ज्याप्रमाणे संत तुकोबांनी विठ्ठलाला घरोघरी पोहोचवलं, त्याचप्रमाणे वामनदादांनी बाबासाहेबांना घरोघरी पोहोचवलं, यात शंकाच नाही. हेच त्यांचं या धम्मासाठी सर्वात मोठं योगदान आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घराघरात पोहोचले. त्यांची जे कार्य आहे ते पोहोचवण्याचं काम आपल्या वाणीतून वामनदादांनी केलेलं आहे. वामनदादांनी 15,000 गीतं लिहिलेली आहेत, ही आपल्याला माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गीतं आपल्याला माहिती आहे, त्यांनी लिहिलेली बुद्धावर वगैरे, परंतु त्यांनी अनेक चित्रपटाला सुद्धा गीतं दिलेली आहेत. त्यापैकी आहे की चल ग हरणे तुरु तुरु चिमण्या उडती भुरू भुरू, हे प्रसिद्ध गीत आपण ऐकलेलं असेल, रेडिओवर नेहमी येतं. बंधू रे शिपाया दे रे ते तू रुपाया, होळीच्या सणाला चोळीच्या कणाला दे रे दे रे तू रुपाया, हे असं प्रसिद्ध गीत वामनदादाच्या लेखणीतून आलेलं आहे. सांगाया वेडीला हे जे गीत आहे दुसरं, ते पण वामनदादाचं आहे. तर वामनदादांनी जर ठरवलं असतं किंवा त्यांची बाबासाहेबाप्रती जर निष्ठा नसती तर ते मोठे चित्रपट गीतकार म्हणून उदयास आले असते. परंतु बाबासाहेबांचं जे देणं आहे त्यांना ते भावलं आणि त्यांनी आयुष्यभर फक्त एकच काम केलं की या चित्रपट गीताकडे त्यांनी लक्ष न देता बाबासाहेबाचे गीत, बाबासाहेबाचं कार्य हे जनमानसामध्ये पेरण्याचं काम वामनदादांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांना युगकवी ही उपमा आपला समाज देतो. असा कुणीही आपल्या समाजामध्ये नाही आहे की जे वामनदादाच्या प्रती आपली भावना व्यक्त करत नाहीत. वामनदादा हे आमच्यासाठी खूप महान असे होते, ज्यांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गीतं अगदी सर्वसामान्यांना समजतील अशा शब्दामध्ये तयार केलेली आहेत. खरं तर कोणताही भाषण तयार करत असताना, कोणतंही गीत तयार करताना, कोणतंही कवन तयार करताना अनेकदा लिहावं लागतं, पुन्हा चूक करावं लागतो, तो कागद अनेकदा फाडून टाकावा लागतो. एक कविता जन्माला येण्याकरता खूप खूप मेहनत घ्यावी लागते. परंतु वामनदादा म्हणजे हाडाचे कवी होते. चालता चालता त्यांचे शब्द शब्द फुले ते पेरत असत आणि त्याच्यातून गीत जन्माला येत असत. एवढे असे ते महान कवी होते. पहाट झाली, प्रभा म्हणाली, भीम जयंती आली, चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. किती जणांच्या मनाला सुकर करतं हे गीत की त्या चंद्राला जो सूर्य आहे त्याला चांदण्या येतात खाली, वारा घालतात. किती साधी उपमा आहे, परंतु बाबासाहेब वामनदादांनी तिला मोठं बनवलेलं आहे. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी त्याचं जात कळेना. मानव मुक्तीचे गीत त्यांनी गायलेले आहेत. माणसा असे तुझे गीत गावे जसे तुझे हित व्हावे, असे माणसाप्रती त्यांनी, मानवाप्रती त्यांनी मुक्तीचे गीत गायलेले आहेत. आणि पुन्हा थोडं कम्युनिस्ट विचारांकडे जर त्यांचं जर थोडंसं झुकलेले होते ते अगोदर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गीत लिहिण्याच्या अगोदर, त्यावेळेस ते म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीचे तयांच्या न्यारेच टोक असते. आता मी म्हटलं की ते कधी कधी या भारतवासियांना प्रश्न विचारतात की आम्ही कुठे आहोत? या भारतामध्ये टाटा बिर्ला आहेत, श्रीमंत लोक आहेत, सांगा आम्हाला टाटा बिर्ला बाटा कुठे आहेत हो? अरे सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठे आहे हो? हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आणि तमाम जे संवेदनशील लोक आहेत यांच्या मनाला वेदना देणारा हा प्रश्न आहे की खरंच सामान्य लोकांचा वाटा कुठे आहे, कुठे त्यांना धन, कुठे विभागणी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपेक्षित होतं की इथली जी व्यवस्था आहे स्वातंत्र्यानंतर, ती व्यवस्था म्हणजे सर्वांना समान संधी, समान अधिकार, समान संपत्ती याचं योग्य प्रकारे वाटप झालेलं नाही. म्हणून आज या स्वातंत्र्य दिनी आम्हाला असं म्हणावं वाटतं, जसं की ढाले म्हणाले होते की स्वातंत्र्य हे कोणत्या गाढवीचं दूध आहे. किती वैतागून केलेला प्रश्न आहे या समाज व्यवस्थेला. तसंच वामनदादा म्हणतात की आमचा धनाचा वाटा कुठे आहे? या देशामध्ये एकीकडं खूप श्रीमंत लोक आणि एकीकडं खूप दारिद्र्य अवस्थेत जगणारे लोक. जर आपल्या वेदना जर ह्या वेशीवर आल्या नसत्या अशा कवनातून किंवा अशा गीतातून, तर जगाला हा समाज इतका दारिद्र्य आहे, इतका अन्याय अत्याचार या समाजावर झालेला आहे हे कळलं सुद्धा नसतं. पण केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते किंवा अशा अण्णाभाऊ साठे होते किंवा वामनदादा होते, यांनी जे दीनदलिताचं दुःख आहे ते वेशीवर टांगण्याचं काम केलं, जगासमोर मांडण्याचं काम केलं. आणि म्हणून यांचं खूप आमच्यावर खूप असं योगदान, खूप असं देणं आहे. जाग जाग हे भीमाचं पिल्लू जाग असावं. बघा किती चांगली अपेक्षा केलेली आहे की आता आपला समाज ऐश आरामामध्ये जगतोय, कुणाचं कुणाला घेणं देणं नाहीये. मी आहे, माझी पत्नी आहे, जसं म्हणतात बबल्या बबल्याची आई आणि मी, एक कुटुंब स्वतंत्र स्वतंत्र अस्तित्व घेऊन जगत असतं, इतरांचं काही घेणं देणं नसतं. आणि म्हणून ते म्हणतात की समाजातील प्रत्येकानं जागा असावं, कारण कदाचित जसं आता आपली क्रांती प्रतिक्रांती चालू आहे वाचन आपल्या धम्मग्रंथाचं, तशाच पद्धतीची प्रतिक्रांती येऊ घातलेली आहे. म्हणून त्या एका गीतामध्ये ते म्हणतात की या समाजातील लोकांनी सदैव जाग आणि जाग असायला पाहिजेत. आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन, या दिनानिमित्त मी आपणा सर्व उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक अशा सदिच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आपण एकत्र आहोत, त्यांच्या राज्यघटनेमुळे एकत्र आहोत. सकाळी महाविद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना एक मिले सूर मेरा तुम्हारा हे गीत आमच्या सर्व जो गीत विभाग आहे आमचा संगीत विभाग आहे त्यांनी सादर केलं. तर त्या गीतामध्ये बांगलादेश, गुजरात सर्व सर्व एकत्र मिश्रण असलेलं ते गीत आहे. मला तिथे परत आठवण झाली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज इतके राज्य टिकून आहेत. कुणाचीच हिंमत नाही इथे कुणाविरुद्ध बंड करायची. या देशामध्ये कुणीच असं मोठं, बाबासाहेबांनी असं कुणाला पूर्ण अधिकार दिले नाहीत. एकमेकांवर अंकुश ठेवण्याकरता साऱ्या व्यवस्था निर्माण केलेला आहे. आपण लोकशाहीचे जे चार स्तंभ म्हणतो ते स्वतंत्र नाहीयेत, त्यांच्यावर दुसरा जो खांब आहे, स्तंभ आहे, त्यांचा अंकुश आहे. म्हणून कुणालाही स्वतंत्रपणे निर्णय घेता येत नाही. तर हे सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. आज देश युनायटेड आहे, आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, 75 वर्षापुढे आपण गेलेलो आहोत, तर याचं सर्व श्रेय राज्यघटनेला आहे. ही राज्यघटना अशा पद्धतीने बनलेली आहे की अजरामर अशी राज्यघटना राहील. इथल्या माणसाचे अधिकार आणि त्याची कर्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकदम सुटसुटीतपणे सर्वांना समजेल अशा पद्धतीने घालून दिलेली आहेत आणि सर्वांना याचं पालन करणं अतिशय जरुरीचं आहे, नाही करावंच लागणार. आज आपण असं म्हणतो की संविधान धोक्यात आलेलं आहे, धोक्यात आलेलं आहे. मला नाही वाटत की संविधानाला काही करता येईल, कारण हे जर देश आपल्याला नीट चालवायचा असेल, इथली घडी व्यवस्थितशीर आपल्याला ठेवायची असेल, तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे त्यातले जे विविध कलम आहेत, मानवाचा ज्याच्यामध्ये जे अधिकार दिलेले आहेत, त्यांना जी कर्तव्य दिलेली आहेत, हे अधिकार व कर्तव्य त्यांना दोघांनाही पार पाडावी लागणार आहेत. अधिकार व कर्तव्य ज्यांना ज्यांना समजलं तेच खऱ्या अर्थाने या देशाचे नागरिक आहेत असं मी म्हणेल. कारण अनेक जण असं म्हणत असतात की आम्ही स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक, पण हे म्हणत असताना ते कुठेतरी आपल्या कर्तव्याला विसरतात. आज आपण बघतो की देशासमोर अनेक प्रश्न आहेत, त्यावेळेस माणसांची जी कर्तव्य आहेत ती आपल्याला प्रकर्षाने जाणवतात. आज आपण जर बघितलं, पर्यावरणाचा समतोल हा मोठ्या प्रमाणामध्ये ढासळत आहे आणि याला जबाबदार मानव आहे. मोठी मोठी जंगलं आहेत, आज तिथे वेगवेगळ्या माइन्स किंवा खाणी म्हणतो आपण, त्याच्याकरता जंगल तोड, जंगल कटाई होते आहे आणि यामध्ये सर्रास यंत्राचा वापर होतोय. म्हणजेच आपण कोणत्या दिशेने जात आहोत, माणूसच माणसाच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेत आहे. खरं तर आपल्या देशामधला पर्यावरण कायदा हा अतिशय अतिशय चांगला असा कायदा आहे. त्याच्यामध्ये जे केलेला गुन्हा हा तो जो गुन्हेगार आहे तो सुटू शकत नाही. अशा प्रकारचा सर्वात जर चांगला कायदा मला जर आतापर्यंत दिसला असेल तो पर्यावरण संरक्षण कायदा आहे. परंतु हा कायदा असूनही या देशामध्ये पर्यावरणाची हानी मोठ्या प्रमाणामध्ये होते.
मॉडर्नायझेशनच्या नावाखाली जंगल कटाई होते. आपण बघतोय की मुरुम काढला जातोय, नदीमधून वाळू काढल्या जाते. म्हणजे निसर्गाचा जो ठेवा आहे आपण हा संपवणार आहोत. कदाचित हे जर सर्व संपलं, आता वाळू तर संपत आलेली आहे, कारण आता कृत्रिम वाळू येऊ घातलेली आहे, कारण नदीमध्ये वाळूचा स्टॉक नाहीये. असं मी एका आर्टिकलमध्ये वाचलेलं आहे की एक वाळूचा कण बनण्यासाठी 100 वर्ष लागतात. आता हा प्रश्न कसा काय पडला असेल, 100 वर्ष कसं लागत असेल? तर एक जो दगड असतो तो अनेक किलोमीटरवरून, हजारो किलोमीटरवरून वाहत वाहत येतो आणि शेवटी तो वाळूच्या कणामध्ये त्याचं रूपांतर होतो. म्हणजे एक वाळूचा कण घडण्याकरता, बनण्यासाठी त्याला हजारो किलोमीटरचा प्रवास त्या दगडाला करावा लागतो. तर अशा ही वाळू ही दुर्मिळ होत चाललेली आहे आणि आज त्याचं उत्खनन मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. सर्व सर्व लोकांना मिळालेले आहेत. आपण बघतोय की रॉयल्टी देऊन खाणी काढल्या जातात किंवा दगड काढले जातात जमिनीच्या पोटातून. तर आपल्याला जितकं दिलेलं आहे, कागदावर जितकं आहे त्याच्या कित्येक पटीनं त्याचं एक्स्ट्रॅक्शन केलं जातं जमिनीच्या पोटातून. तो जे खनिज आहे किंवा जे दगड असतील, माती असतील, याचं उत्खनन केलं जातं. म्हणजेच याला सामील कोण आहेत? तर सामील कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत. आजूबाजूचे जे दररोज बघतायत की मोठ्या प्रमाणामध्ये उपसा चालू आहेत असे लोक बघतायत आणि शासकीय कर्मचाऱ्यांनाही माहिती असतं की इथे मोठ्या प्रमाणामध्ये एक्स्ट्रॅक्शन चालू आहे. मी हे का बोलतोय? कारण आपण स्वातंत्र्याचा मोठ्या प्रमाणावर गैर उपभोग घेत आहोत म्हणून हे सारं होतंय. आणि आपल्याला हे जर थांबवायचं असेल, निसर्गाची हानी जर रोखायचं असेल, तर फक्त आपण स्वातंत्र्य स्वातंत्र्य असं म्हणून चालणार नाही, तर आपलं कर्तव्य सुद्धा फार महत्वाचं आहे. प्रत्येक माणसाने ठरवून घेतलं पाहिजे की माझं काय कर्तव्य आहे. आज आपण बघतोय की चौक्याला जात असताना, जळगाव रोडवर जात असताना चौक्याच्या अलीकडे एक डाव्या बाजूला डोंगर आहे, चौका सोडल्यानंतर, नाही चौक्याच्या अलीकडेच आहे तो. तर तो डोंगर मी लहानपणापासून पाहत आलेलो आहे, बसमधून इकडे शहराकडे येत असताना. पण आता तो डोंगर तिथे नाहीये. कुठे गेला डोंगर? तर डोंगर हा हावरट लोकांनी नाहीसा केलाय. म्हणजे आपल्या शहरामध्ये लागलेले दगड धोंडे त्या डोंगरातून आपण उपसून काढलेत, आणलेत, आपले घर कॉन्क्रीटचं जंगल तयार केलं. आणि पुढे आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवताना सांगावं लागेल की डोंगर इथे होता. म्हणजे आपली जी नैसर्गिक संपत्ती आहे त्या संपत्तीची हानी मानव स्वतः पोचू लागलेला आहे आणि हे कुठेतरी रोखलं पाहिजेत मला असं वाटतं. मला तर असं नेहमी वाटतं की स्वातंत्र्य मिळालेलं आहे माणसाला, त्याला त्याचं हित रक्षण करण्याकरता वेगवेगळे आर्टिकल्स आहेत. जसं आपण म्हणतो 13, 14, 15, 16, 21 पर्यंत, 32 पर्यंत, 32 मध्ये कर्तव्य दिलेली आहेत. तर त्या कर्तव्यावर जास्त जोर देण्यात आलेला आहे. आता आम्हाला आमचे अधिकार काय हे चांगलं कळालेलं आहे. आता लोकांना तुमची कर्तव्य काय आहे देशाप्रती, समाजाप्रती हे सांगण्याची गरज आहे. काल एक मी आता एक व्हिडिओ बघितला, मॉब लिचिंग जामनेर शहराजवळ झालं. म्हणजेच काय, लोक हे अजूनही एवढं कडक कायदे असूनही अशा पद्धतीने धर्माधर्मामध्ये जर वाद करत असतील तर नक्कीच आपल्या कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याची वेळ आहे. लोकांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव निर्माण करून देण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आपलं सर्वांचं कर्तव्य ठरतं या 15 ऑगस्ट दिनी की आपण फक्त आपली कर्तव्य माहिती करून न घेता, आपली अधिकार माहिती करून न घेता आपली जी कर्तव्य आहेत त्याची जाणीव आपण सतत ठेवली पाहिजेत. आणि मला असं वाटतं की हा 15 ऑगस्ट फक्त विद्यार्थी, कर्मचारी यांच्याच पुरता मर्यादित नसावा. मला दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी आल्यानंतर प्रश्न पडतो की 15 ऑगस्ट महापुरुषांच्या जयंती, यांच्या पुण्यतिथी, यांचं स्मरण करण्याचं कार्य हे फक्त विद्यार्थी आणि सरकारी कर्मचारी, शिक्षकांवरच आहे का? बाकी समाजातल्या लोकांचं कर्तव्य नाहीये की आपण 15 ऑगस्ट दिनी आपल्या जो तिरंगा आहे त्याला आपण मानवंदना देण्याकरता एक दिवस आपण उठावं? का प्रश्न पडू नये आपण? का कंपल्सरी करण्याची वेळ यावी? मी बघतोय की काही घेणं देणं नाही समाजातील लोकांना, फक्त विद्यार्थी, कर्मचारी आणि शिक्षक यांनी स्वातंत्र्य दिन साजरा करावा का? तिरंग्याला सलामी यांनीच द्यावी का? म्हणजेच आपण जसं इस्रायल देशामध्ये घरातील प्रत्येकाला लष्करामध्ये भरती व्हावं लागतं, त्याच्याकरता त्यांनी कायदा केलेला आहे. मला तर वाटतं अशी वेळ ना येऊ आमच्या समाजावर की शासनाला कायदा करावा लागेल की प्रत्येकाने जो तिरंगा आहे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला या तिरंग्याला सलामी देण्यासाठी एकत्रित यावं आणि आपलं जे राष्ट्रगीत आहे त्याचं गायन व्हावं. आणि कदाचित ती वेळ दूर नाहीये, ज्यावेळेस माणसं कर्तव्य विसरतात त्यावेळेस कायदा त्याचं काम करतो. म्हणजे forcefully, when the rules are not followed then it is enforced, अशी वेळ येईल. कारण विद्यार्थी आणि कर्मचारीच फक्त आज आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेताना दिसतात. तर आज हा अतिशय चांगला दिवस आहे. आपले जे वक्ते होते त्यांना काही कारणामुळे आज इथे येता आलं नाही. आज मला या निमित्ताने वामनदादाबद्दल शब्दरूपी त्यांना आदरांजली मला देता आली.
ही सर्व आपल्यामुळे आणि मी आपले सर्वांचे या निमित्ताने आभार मानेल की ऐनवेळी मला या विषयावर बोलण्यासाठी आपण आमंत्रित केलं. मी जरी ऐनवेळी असलं तरी मला तुम्ही बोलण्याकरता इथं पाचारण केलं, मला जो सन्मान दिला त्याकरता मी साकेतनगर बुद्ध विहार समितीचे मनापासून आभार मानतो. आपण सर्वजणांनी सर्व जण मला शांत चित्ताने ऐकून घेतलं, आपले सर्वांचे आभार मानतो आणि परत एकदा या.